आज आम्ही एकोणीस दिवस चाल झालं चालतोय. आमच्या तीन मागण्या आहेत. एक तर क्रशर बंद झालं पाहिजे, दुसरं मुलांवर जे गुन्हे आहेत ते माघार घेतले पाहिजेत आणि तिसरं म्हणजे ज्या अधिकाऱ्यांनी खोटे अहवाल दिले त्यांचं निलंबन झालं पाहिजे. कारण की अतुलनात बायकांना एवढा प्रचंड त्रास झालाय ना, अक्षरशः काय काय अधिकाऱ्यांनी शिवा शिव्या दिल्यात बायकांना. इव्हन एवढं सांगायचं, ज्या वेळेला आम्ही तिथे गस्त करत होतो ना मॅडम सर, त्या वेळेला तिथं बाहेरचे थर्ड पर्सन हिजडे घेऊन आले आमच्या आम्हाला हे करायला, म्हणजे प्रेशराईज करायला. मग ज्या अधिकाऱ्यांनी हे एवढं सगळं केले त्यांना निलंबित केलंच पाहिजे. मुलांचे गुन्हे हे कमी झालेच पाहिजेत आणि काही करून क्रशर हा बंद झालाच पाहिजे. कारण की क्रशरमुळे एक तर गुरांचे खाण्याचे हाल झालेत, एकतर तिथं शेती शेती आहे, आजूबाजूला पाण्याचे बंधारे आहेत, गुरांना पाणी प्यायला भेटत नाही त्या धुळीमुळे, त्याच्यामुळे आणि शेती पण पिकत नाही. आणि मोर एवढे आहेत ना आमच्या इथे प्रचंड, पण जशी ती मॅडम ब्लास्ट वगैरे करत होती ना, आता मोर दिसायचे बंद झालेत. मोर सुद्धा भरपूर, इव्हन शेतकऱ्यांचे दोघे दोघी तिघींच्या शेळ्या मेल्या, एकीची गाय मेली ब्लास्टमध्ये, तरी सुद्धा प्रशासन काहीच लक्ष देत नाहीये.
तुम्ही स्थानिक प्रशासनाकडे याची काय दाद मागितली होती का?
हो, मागितलेली ना, खूप वेळा खूप वेळा मागितली. उलट महिलांनाच आहे अशा शेतात काम करताना आहे अशा अवस्थेत उचलून नेण्यात आले आणि गुन्हे दाखल केलेत.
तर का आता तुम्ही इतकं आंदोलन करून सुद्धा शासनाने तो तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
आम्ही आमचा निकाल घेतल्याशिवाय जाणार नाही, नाही तर मग आम्हाला ग्रामस्थांना काय करायचं ते आम्ही करणार. कारण की असं पण प्रशासन लक्ष देत नाही, कोणी लक्ष देत नाही. आज काय काय महिला अशा आहेत, एक आजी अशा आहेत की त्यांना अटॅक आला तरी आज त्या रॅलीमध्ये चालतायत. का चालतायत? की आज न्याय भेटावा म्हणून. ज्या मुलांचे करिअर करायचे वय त्यांचे करिअर बर्बाद झालेत, केस केलेत त्या मॅडमनी ते. मग आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे ना हो. मग आम्ही कुणाकडे जाणार, कुणाकडे न्याय मागतोय, पण कुणी लक्ष देत नाहीये, कोणी येत सुद्धा नाही. आता तुम्ही येता, सगळे येतात, असे न्यूज घेतात, बाईट घेतात, पण अजून व्हायरल कुणीच केलेला नाहीयेत न्यूज. मग कुणाकडे बघायचं, कुणाकडे? नुसतं लाडक्या बहिणी म्हणून रस्त्यावर सोडल्यात, प्रत्येकाने सोडल्यात, कोणी लक्ष देत नाही, काय नाही. हा चाललेत ना चालू द्या, चाललेत ना चालू द्या, मग लक्ष कधी देणार? मागण्या कधी पूर्ण होणार आमच्या? आम्हाला द्या ना उत्तर. आज एकोणीस दिवस चाललेत, कुणीतरी जरा तरी विचार केला पाहिजे आमचा, कोणीही विचार करत नाहीये.
ओके, आपलं नाव?
निकिता नारायण पार्टे.
असेल. आमचं आंदोलन ज्याला आपण लॉंग मार्च म्हणतोय, लॉंग मार्चच्या स्वरूपात आहेत. यामध्ये महिला आहेत, महिलांच्या पायाला फोड आलेले आहेत. स्थानिक आमदार ज्या ठिकाणी ही लोकं राहत आहेत, ज्या वस्त्या आहेत, त्याच्यामध्ये स्थानिक आमदार मकरंद पाटील आहेत. तीन टर्मचे हे आमदार आहेत आणि त्यांच्यावर आता कृषी खात्याची जबाबदारी देणार होते, पण बळीराजाचा जीव घेत असतील असे आणि बळी बळीराजाची अशी हो ससे उलपट करत असतील, फरफट करत असतील, तर यांना कृषी मंत्री काय, यांना मंत्रिमंडळात राहण्याचा अधिकार नाही आहे. माझं तर असं म्हणणं आहे, यांनी सरळ सरळ त्यांचा राजीनामा द्यावा. ही जी लोकांची फरफट चाललेली आहे ही केवळ त्या माणसामुळे चाललेली आहे. यांची भागीदारी कुठेतरी त्यामध्ये असणार.
सुरूरपासून महाबळेश्वर मार्गे पोलादपूरला जो कोकणात जो रस्ता जातोय, दीडशे ते दोनशे कोटी रुपयांचं मटेरियल त्या ठिकाणी लागणार आहे. हे आमच्या निसर्गरम्य जे आहे ठिकाण, जिथे बफर झोन आहे, जिथे वनविभाग आहे, जिथे अटल भू योजना आहे आणि ज्या ओढ्यामध्ये ही जी सर्व व्यवस्था यांनी केलेली आहे, जिथून तो क्रशरच्या माध्यमातून सगळं खाणपट्टा सुरू आहे, तिथे ओढा आहे, यांच्या माध्यमातून होणारे सुरुंग, इथे सुरुंग लागत आहेत, त्याच्यामुळे आजूबाजूच्या लोकांना त्रास होतोय. आजूबाजूच्या घराच्या काचेंना तडे गेलेले आहेत. जवळपास तिथले शेकडो जनावर असतील, ती उपास उपासमार त्यांच्यावर आलेली आहे. कारण ती जी धूळ आहे ती सगळी तुमच्या आजूबाजूच्या त्यांच्या गवतावर असेल, या सगळ्या गोष्टींवरती असल्यामुळे त्यांना आता खाण्यासाठी चारा उपलब्ध नाही आहे. चारा त्यांना आता आम्हाला इथून पाठवावा लागणार आहे. अशी जर व्यवस्था असेल, आमदार त्या ठिकाणचे असून तीन तीन वर्ष म्हणजे तीन तीन टर्म त्यांनी भोगलेले आहेत, परंतु त्यांना कसलीही पर्वा नाही आहे. गाडी त्यांची अशी आपल्या लॉंग मार्चच्या बाजूने गेली, परंतु तिथे थांबून लोकांची विचारपूस केली पाहिजे, अशा अवस्थेत सुद्धा ते नाही आहेत. त्यांना फक्त लोकांची मतं पाहिजेत, त्यांना आमदार व्हायचं आहे, नामदार व्हायचं आहे. सहकारी बँका त्यांच्याकडे आहेत, त्याच्यानंतर सहकारी कारखाने त्यांच्याकडे आहेत, गिरण त्यांच्याकडे आहे, सगळी व्यवस्था त्यांना पाहिजे.
तुम्ही या मुद्द्याबाबत स्थानिक प्रशासन असेल किंवा संबंधित प्रशासन असेल तर तिकडे काय मागणी केली?
गेली दोन वर्षापासून आमच्या स्थानिकांचा लढा आहे, गावकरी या गोष्टीसाठी बांधत आहे. अर्धनग्न आंदोलन केलेलं आहे. पाण्यामध्ये उभं राहून प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असतील, संबंधित पोलीस अधिकारी असतील, सगळ्यांची भेट घेतलेली आहे. माझ्या मागे जे मुलं आहेत, U P S C, M P S C आणि शासकीय सेवेमध्ये कार्यरत त्यांना व्हायचं आहे, त्यांना भविष्यामध्ये त्या नोकऱ्या मिळवायच्या, त्याचा अभ्यास करतायत, परंतु या शासनाच्या आडमुठ्या धोरणामुळे आणि पोलीस यंत्रणेवरती यांचा जो दबाव आहे, या दबावामुळे सर्व माझ्या ही तरुण मंडळी आहेत मागे, त्यांच्यावरती गुन्हे नोंद आहेत. त्यांना रात्रीच्या रात्री घरातून उचललेलं आहे. त्यांच्या मातोश्री असतील, त्यांच्या घरातली मंडळी असतील, त्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना बाजूला करून हे सगळा प्रकार यांनी केलेला आहे. शासनाच्या दरबारात डोकं फोडायची वेळ आलेली आहे, डोकं फक्त फोडायची वेळ राहिलेली आहे. सर्व बाबींनी मला वाटतं सर्व पत्रव्यवहार केलेले आहेत आणि कुठल्याही कुठल्याही बाबतीत यांना कुठलीही परवानगी मिळालेली नाही आहे.
म्हणजे शासनाने पोलीस यंत्रणेला हाताला धरून हा
हो, सरळ सरळ आहे ना. आता यांची भागीदारी याच्यात असणार, त्यांना त्याच्यातून उत्पन्न मिळत असणार, त्यामुळे लोकांची पर्वा नाही त्यांना, लोक मेली तरी चालतील अशा पद्धतीमध्ये यांचं काम चाललेलं आहे. शासनातल्या एकाही अधिकाऱ्याने आता मला वाटतं आम्ही जेव्हा चालत आलोय, शिष्टमंडळ बनणार, समित्या बनणार, समित्या अहवाल देणार, पण परंतु असं कुठलाच अहवाल अजूनपर्यंत आला नाही. या रखरखत्या उन्हामध्ये आता सातारा जिल्ह्यातून ही लोकं आलेली आहेत, अडीचशे किलोमीटर आता पादक्रांत केलेलं आहे. जवळपास ऊन आहे, वारा, पाऊस आहे, कशाची पर्वा न करता ही लोकं आलेले आहेत, परंतु कुठल्याही लोकप्रतिनिधीला कसलंही गांभीर्य नाही या गोष्टीचं. स्थानिक लोकांनी तर आलं पाहिजे, ते त्यांच्या त्यांच्या लोकांनी येऊन तरी भूमिका मांडल्या पाहिजे, त्यांची काय भूमिका आहे.
ओके, आपले नाव?
मी संदीप वरे.
संदीप.
वरे.
एक हिंदी पण घ्यायची अमोलसाठी.